सुख करता दुःख हरता वाहता वीराची सुंदर शेंदुराची की चढते फळाची जय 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 मूर्ती माते कामती जय जय. चला मित्रांनो, या लाईव्हला सर्वजण लाईव्हला या. चला मित्रांनो, लाईव्हला सर्वजण लाईव्हला या. बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, लाईव्हला या. मेसेज चला. गणपती बाप्पा मोरया मोरया. लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या लाईव्हला. नमस्कार मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या, कमेंट करा, मेसेज करा. लाईव्हला शेअर करा.
नमस्कार काय बेरिंगला कोण द्यायला लागले तुमच्या?
काय काय मग? का?
बासष्ट झिरो सहाच्या जुन्या.
कोण नाही.
मला मला कोणतरी द्यायला लागले.
कोण झालं? काय झालं?
ते इलेक्ट्रिकवाला आहे म्हणा, भरपूर द्यायला लागला. मी म्हणलं बघूया म्हणून जुन्या हो.
मलाच पाहिजेच.
तुम्हालाच पाहिजे.
मलाच पाहिजे आहेत का जुन्या?
माझं मी माझ्याकडे ते अडतीस रुपये दे, त्या एवढ्या हलक्या नाही.
हा, वॉशिंग केलंय
वॉशिंग केलेले ते माझ्या बेंगलोरमधनं ते मागवते.
मग तरी बी काय बसणार मला?
अडतीस रुपये फायनल
काय कमी होणार नाही. हा, मग मला शंभर टंक लागणार आहेत.
माझी खरेदी होती अडतीस रुपये. तुम्हाला बिल दाखव. असू दे की, देतो की देतो की.
हा, मग पुढे किती? चाळीस नको, चाळीस नको बेरिंग.
काय बेचाळीस रुपये विकायला लागलोय मी.
तुम्ही बेचाळीस निकालाय.
होय.
चालतंय, मग काय करतो मी आहे. अहो मला बिल बघायची नाही. मी काय म्हणतो ऐका, मी मी गिरायक पाठवतो.
व्यवहार हो, व्यवहार कसा पार पाहिजे.
पारदर्शी ना. मी काय म्हणालोय, माझ्या शंभर रुपयाचं गिरायक आहे, शंभर बेरिंग तर त्याला जवळ शंभर दीडशे बेरिंग लागणार आहे.
काय आहे
मग त्याला गिरायक पाठवतो तुम्हाला डायरेक्ट, मी त्याला कॉल करतो.
तुम्ही घेऊन जावा, विका त्याला, त्या मागं लागू नका.
हा
मी ग्राहकाला देत नाही तसं.
हा
हा बघा, मी कसं करतो, एकदम होलसेल जर घेतला तर त्याला मग आम्ही चाळीस रुपये लावतो गिरायकाला, नाहीतर कमी लावत नाही, नाहीतर खात्याला बेचाळीस रुपयाच्या खाली विकत नाही मी.
हा हा बर चालतं, मग मी आज बोलतो ते गिरायकाला.
बोला. अडतीस रुपये वॉश केलेले आहेत सगळ्या आणि सगळ्या इंडियन बिरिंग आहेत.
वॉश केलं बेरिंग आहे, इंडियन आहे.
हा, त्या शाळा नऊ ते ना नऊ गोळ्या सगळ्या तसं टाईप आहेत बघायला माल दाखवतो.
हा, नवीन बेरिंग आहे त्या टाईपमध्ये आहेत मग.
अर्धा बॅरल आहे थोडं
हा चालतं. किती होतील? शंभर दीड शंभर दीडशे ना ना.
बघायला पाहिजे. ते काय मेजलो नाही, त्या बॅरलमध्ये ठेवले असणार.
मी काय म्हणतो ऐका, मी काय म्हणतो ऐका की अडतीस रुपये विकलो, थोडे चाळीस रुपये जरी विकलो, दोन रुपये कोणाला, शंभर म्हणजे दोनशे रुपये मिळाले की हो.
वॉश केलेला आहे तो, मागणं काय तक्रार नाही.
होय, आणि काय पाहिजे मग बघतो आज त्याला कॉल.
या या कधी बी दाखवतो तुम्हाला गोडाऊनला. हा
चालतंय. मी नाही, मी डायरेक्ट गिराय पहिला गिरायकाशी बोलतो.
बोला बोला.
ते काय ते गिरायक म्हणला मग त्याला.
मला कसं झालं, मला एकटा म्हटला एकट्याकडे जुन्या आहेत म्हणून, मग ती माझ्या कसा वॉश केलेल्या आहेत त्या तुमच्या इलेक्ट्रिकच्या त्या वॉश केलेल्या नसतात हो.
हा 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 नसते हा, बिगर वॉच आहेत.
हा बघूया.
मी
आणि इचलकरंजी सगळं चायना देते
सांगा अहो, अक्षरशः आता गिरायक बाहेर वॉश केलेलं आणि जुन्या बेरिंग असं चाळीस रुपये विक्री चालू आहे. हे स्क्रॅप वाले चाळीस रुपये विकायला. आता धंदा करायचा का आम्ही काय?
त्यापेक्षा
गिरायकाला तिने विकणार पस्तीस तीस ला कारखानदार गेले की आम्ही मागायला चाळीस रुपये मागणार. आम्ही धंदा करायचा काय धंदा बंद करायचा?
हो काय करायचं, काय उपयोग नाही.
हा, असला धंदा चालू आहे यांचा. चालतं, मी तुम्हाला मी पहिला गिरायकाला, माझ्याकडे विषय काय झाला माहिती का?
मे बी मे बी आता दुकानदाराला
माझ्याकडे गिरायक आहे, पैसे बेरिंग नाहीत,
दुकान या काय दाखवतो.
बेरिंग नाहीत.
आणि मी आहे की नाही, मी ते होलसेलला मी दुकानदाराला द्यायला लागलोय थोडं थोडं. तुम्हाला चलन दाखवते गो दुकानाची कशाला.
मला त्यांना मला विश्वास आहे. मी धंदाच असला तर डोळं दाखवून धंदा करायचा, कोणाची एवढं हे करायचं नाही.
मी आता बा रिटेल मी रिटेल हळूहळू हळू करत करत होलसेलमध्ये एक सव्वीस आयटम आहेत होलसेलला ठेवलोय.
व्याज फक्त एवढा आहे. हम्म. हम्म. नाही नाही ऐका, धंदा करायचा तर व्यवस्थित करायचा, डोळं दाखवून करायचा.
काय तर करायचं.
कोणाच्या एवढा बी बाबा बिल दाखव असला धंदा करायचा नाही, ते आपल्याला धंदाच नको आहे.
अहो आपल्या काय म्हणा, दुसऱ्याला काय त्याला परवड घेणं जा तिकडे मध्ये उगाच ओळखीच आहे
हा होय, मी बोलतो. मी काय आज पहिला गिरायकाला फोन लावतो आणि त्याला विचारतो, शंभर नाही घेणार असेल तर चाळीस रुपयाने देतो.
हो लावा.
वॉश सहा हजार पाच नाही, आपल्याला पासष्ट दिवसा लागतं.
सहा हजार पाचशे आहे. चालेल, ते बी क्वांटिटी आहे कमीत कमी दोन अडीचशे.
हा, सहा हजार पाच का? चाल चालतंय चालतंय.
चला मित्रांनो, लाईव्हला या, लाईव्हला लाईक करा, मेसेज. रामकृष्ण हरी माऊली, गणपती बाप्पा मोरया, गण गणपती नियमास. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या.